नमस्कार कोल्हापूरकर. कालच आपल्या आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी आपले पुढील आंदोलन माधुरीसाठीचं थांबवण्यात आल्याचं डिक्लेअर केलं.
आणि बातम्या तुम्हाला मिळाल्या असतील, पण ह्याच्या मागे खरा राजकारणी किंवा ह्याच्या मागे खरी भूमिका सरकारनं मला वाटतं पार पाडली. कारण का सरकारचा एक मोठा म्हणजे 86,000 कोटीचा जो शक्तिपीठचा मोठ्या प्रमाणात रस्ता बनवून तिथं प्रगतीच्या नावाखाली कोल्हापूरकरांना चिखलमातीमध्ये किंवा शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये 24 तास दुरावा निर्माण किंवा त्यांची अधोगती निर्माण करण्याचा प्रयत्न होता आणि त्यासाठी जनता खूप पेटून उठली होती. राजू शेट्टी साहेब आणि कोल्हापुरातील आणि इतर जिल्ह्यातील अनेक लोक पेटून उठली होती आणि दिवस रात्र वेगवेगळे प्रकारचे आंदोलनं, मोर्चा, त्याच्यानंतर काही वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग अडवणे, हे ते असे प्रकार होते सरकारच्या विरोधात. पण आता तुम्हाला 15-20 दिवस शक्तिपीठचा कुठलीही न्यूज रिपोर्टरनी अथवा आपल्या शेतकरी बांधवांनी अथवा इतर कोणीही दाखवली नाही. कारण सरकारनं बरोबर तिथे गेम खेळला आपल्यासोबत आणि शक्तिपीठचा विषय पूर्णपणे डावलून आणि पाठीमागून आपलं कामकाज चालू ठेवून आणि कोल्हापुरांच्या सोबत आम्ही आहोत असं सरकारनं दाखवून आपला हित साध्य केल्यासारखं दाखवण्यात आलेलं आहे. माधुरी हत्ती ही आपल्या कोल्हापूरकरांची आहे, ह्याच्यात काही वादच नाही. आता कालच जे न्यूज आलेले आहे की आपल्या तिथेच अंबानींची संस्था तिथे एक जागा घेऊन त्या हत्तीनीची निगा त्यांच्या अंडर राखणार आहे. इथं तर अजून मोठं मला भीती वाटायला लागली आहे की हळूहळू कोल्हापूरमध्ये सुद्धा आपला निसर्गानं जंगल जे दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा अंबानी साहेबांची नजर पडणार आणि आपण त्याला इन्व्हाइट करतोय की काय, असं माझ्या मनात खूप शुकशुक म्हणजे काय बोलतो शंका किंवा रात्रभर मला त्याच्याबद्दल मनात खात होतं की जर अंबानीना कोल्हापूरची आपल्या जंगल आणि हे जर दिसलं जे निसर्गरम्य भाग आहे तर नक्की तो तिकडला प्रकल्प सुप्रीम कोर्टच्या नावाखाली इकडे उभा करून हळूहळू शेतकऱ्यांची जागा घेऊन तिथं सुद्धा मोठं अभयारण्य आपल्या ताब्यात घेण्याची शक्यता 10-20 वर्षात तुम्हाला दिसली तर अजब वाटू नये.
आणि राजू शेट्टी साहेब आणि इतर जे काय आपले शेतकरी बांधव लढतायत त्याची खरी मागणी आम्हाला ऍक्च्युली होती की त्या शक्तिपीठला विरोध. इथं तर उलटच झालं, ह्या माधुरीच्या नावाखाली सर्वच काही वातावरण बिघडून गेलं. काही लोकांना वाटायला सरकार नमलं, नाही, सरकारनं प्रॉपर आपला डाव साधून घेतला आणि जे त्यांना करायचं होतं ते शांत भूमिकेतून विषय डावलून, जसे ब्रिटिश लोक पूर्वी नवीन कुठला तरी विषय काढून आपले हित साध्य करत होते, तसंच इथे मला स्पष्ट दिसून येत आहे. तर ही माधुरी चळवळ, माधुरी वाचवा चळवळ सक्सेस झाली की आम्ही अंबानींना आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात आणायला प्रयत्न करतोय. तर माझी ह्याच्या मागे अनेक अनेक प्रश्नचिन्ह आहेत, तर ते राजू शेट्टी साहेब आणि इतर टीमनी त्याचा विचार करावा असं मला वाटतं. एक खरंच माधुरीसाठी आपण आपली संस्था आणि आपले जनता तयार असताना त्यांच्या संस्थेने इथे का येणार? दुसरा, शक्तिपीठचे आमचं मोठ्या भव्य दिव्य आंदोलन चालू असताना हे माधुरीचं प्रकरण का काढण्यात आलं, एवढे वर्ष चालू होतं. तिसरं सगळ्यात महत्वाचं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1890 नंतर एकही रेल्वेचं किलोमीटर वाढलं नाही, ते रेल्वे का वाढू दिली जात नाही? चौथं, कोल्हापूर जिल्हा हा पूर्वीपासून उद्योगामध्ये नंबर 1 जिल्हा आहे. असं असताना ह्या शक्तिपीठ मुळे उद्योग वाढणार हे सरकारला आणि इतर लोकांना कसं काय जाणीव झाली? आणि शेवटचा प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 ते 12 सर्वच आमदार सरकारच्या पक्षातले असल्यानंतरच आणि ज्यावेळी विधानसभेची निवडणूक होते त्यावेळी भारतीय जनता पार्टी असो, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असो, अजित पवार साहेबांची हसन मुश्रीफ साहेब असो, सगळ्यांनी शक्तिपीठ होणार नाही असं शाश्वती देऊन सुद्धा सरकार बहुमताने आल्यानंतर आणि सगळेच कोल्हापूर जिल्ह्यातले आमदार त्यांच्या आल्यानंतर शक्तिपीठाला का इतका सहयोग मिळायला लागलेला आहे? या सगळ्या गोष्टीवर आपल्या कोल्हापूर जनतेने लक्ष द्यावं आणि खरोखर ह्याच्यात कोणाचं हित आहे? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सह्याद्री साधी रेल्वे सुरू होत नाही, वंदे भारत मुंबईपासून सुरू होत नाही. त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये प्रामुख्याने एकही सावंतवाडी चंदगड बेळगाव 1971 पासून सर्वे चालू असलेला होत नाही. कोल्हापूरमध्ये वैभववाडी कोल्हापूर रेल्वे होत नाही, कोल्हापूरमध्ये बेळगाव चंदगड आजरा गडहिंग्लज चंदगड रेल्वे होत नाही, पण शक्तिपीठसाठी 86,000 करोड कर्ज घेऊन आमच्या येणाऱ्या पोरांच्या पोराने टोल भरून का आपण स्वीकारत आहोत? यासाठी जनतेने जागं व्हावं अशी मी आपल्याला विनंती करतो. मी Adv Chandrakant Nikam, कोल्हापूर जिल्हा रहिवासी सामाजिक संस्थेच्या वतीनं गेले 2 वर्ष कोल्हापूर जिल्ह्यात रेल्वेचा टोल फ्री प्रवास व्हावा आणि लोकांचा उदरनिर्वाहासाठी कोल्हापूर जिल्ह्यात रोजगार यावा यासाठी प्रयत्न करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोल्हापूर.